यंदाच्या हिवाळी अधिवेशनात आपले सरकार सेवा केंद्र संगणक तज्ज्ञ तालुकास्तरीय ब्लॉक व्यवस्थापक संघटना आपल्या मागण्या घेऊन पोहोचली होती. या संघटनेच्या राज्य अध्यक्ष कुमारी स्नेहल कांतीलाल पटेल यांनी शासनाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी आपल्या मागण्या पूर्ण कराव्यात म्हणून बेमुदत आमरण उपोषण उपोषणाचा पवित्रा उचलला होता. पाच दिवस त्या अन्नपाण्याविना उपोषण करत होत्या. तर संघटनेचे इतर राज्यातील इतर प्रतिष्ठित प्रतिनिधी त्यांच्या समर्थनार्थ उपोषणस्थळी हजर होते. या उपोषणस्थळाला शासनाचे प्रतिनिधी प्रतिनिधींनी भेट देऊ देऊन तोंडी आश्वासन दिले, मात्र कोणीही लेखी आश्वासन दिले नाही. मात्र अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी या उपोषणाची दखल घेत सातारा कराड उत्तर विभागाचे आमदार मनोज घोरपडे यांनी लेखी आश्वासन देत राज्य अध्यक्ष कुमारी स्नेहल कांतीलाल पटेल यांना निंबू सरबत पाजून त्यांचे उपोषण सोडले.
नमस्कार, तालुका व्यवस्थापक सिंदेवाही, अ, जिल्हा चंद्रपूर. आम्ही सर्व महाराष्ट्रातून इथून सोळा तारखेपासून आमचं आमच्या राज्याध्यक्ष मॅडम आहे स्नेह कुमारी स्नेहल पटेल मॅडम, नंदुरबार जिल्ह्यातून आल्या आहेत त्या. आज पाचवा दिवस आहे त्यांचा उपोषणाचा. आमच्या फक्त सरकारला केवळ दोनच मागणी आहे. एक तर आम्ही तेरा वर्षापासून या कंपनीमध्ये काम करत आहोत, आम्हाला त्या पदावर पुन्हा तसंच नियुक्ती करण्यात यावी, कारण आमच्या दिवसेंदिवस कंपन्या बदलत राहतात आणि ते त्यांचं मनमानी कारभार सुरू आहे कंपनीचा. तर आम्हाला शासनाविषयी काहीच असं का तक्रार नाही आहे, फक्त कंपनी कुठलीही येवो, आम्हाला त्याच पदावर नियुक्ती करण्यात यावी. आम्ही आम्ही सहा महिन्यापासून बेरोजगार झालो आहोत, तर आमच्या सहा महिन्याचा उर्वरित पेंडिंग पगार आहे जो तो आम्हाला मिळावा, बस एवढीच आमची मागणी आहे. आज उपोषणाचं मॅडमनी काहीच खाल्लं नाही आहे, पाणीसुद्धा पिलं नाही त्यांनी. त्यांची अवस्था दिवसेंदिवस खालावत चालली आहे, परंतु याची दखल अजूनपर्यंत कोणी घेतली नाही आहे तेवढी गंभीरतेने. आणि असं वाटते की कोणी सी एम मॅडमची एकच आहे की आम्हाला लेखी कोणीतरी द्यावं, कारण आम्ही अ, इतके सहा महिने झाले तेच प्रयत्न करत आहोत. आमचं पूर्ण मुंबईला जाणं, आपला खर्च सर्व आम्ही घरदार टाकून ते काम करतो, पण आम्हाला अजून आश्वासनाशिवाय काही मिळालंच नाही आहे. आमची एवढीच मागणी आहे की कुठली कंपनी आम्हाला त्याच पदावर पूर्ववत करावं आणि आमचा सहा महिन्याचा पगार जो आहे तो देण्यात यावा, बस एवढंच आहे. शासनाचा प्रतिनिधीमध्ये आमदारांची भेट, मंत्री महोदयांची भेट सुरू आहे. ते फक्त शाब्दिक आश्वासन देतात, आम्ही करू, तुमचा प्रस्ताव मांडू, परंतु लेखी आम्हाला जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत अं, असं म्हणता येत नाही की आमचं काम होणार बा म्हणून.
मी बजरंग यशवंत आवटे, आपले आमचे आपले सरकार सेवा केंद्र तालुका व्यवस्थापक संघटनेमध्ये कोर कमिटीवर आहे. तसेच आमचं स्नेहल मॅडम, स्नेहल पटेल मॅडम या गेले पाच दिवसापासून आमरण उपोषणावर बसलेले आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्व टीम आहे. पण आजपर्यंत आम्ही फक्त सी एम साहेबांचे पाच मिनिटं मागत आहोत की आमच्या ज्या मागण्या आहेत शासन दरबारी त्या आम्हाला मागू द्या. आणि आम्ही जे सहा महिन्यापासून जे आम्ही अं, जॉबपासून वंचित आहोत, पेमेंटपासून वंचित आहोत, ते आम्हाला भेटण्यात यावं, जे आमच्या हक्काचं आहे ते. तरी पण आमची शासन दरबारी कोणी दखल घेतली जात नाही आजपर्यंत.
नमस्कार, अ, मी तालुका व्यवस्थापक समाधान कोळी. अ, इथं सर्व तालुका व्यवस्थापक संघटनेतर्फे अ, उपोषण सुरू आहे. आमचे राज्या राज्याध्यक्ष स्नेहल मॅडम हे उपोषण करतायत मागील पाच दिवसापासून. अ, महाराष्ट्र शासनाने एक ई पंचायत प्रकल्प दोन हजार अकरापासून राबवलेला होता आणि त्याचे कंत्राट हे प्रायव्हेट वेंडरला दिलेलं होतं. महाराष्ट्र शासनाने स्वतः राबव न राबवता एक प्रायव्हेट कंपनीला हा कंत्राट दिला आणि त्या प्रायव्हेट कंपनीने काही मनुष्यबळ हायर केलं. ग्रामपंचायत लेवलला एक ऑपरेटर आणि तालुका स्तरावर त्या ऑपरेटरला प्रशिक्षण देण्यासाठी किंवा तो प्रा- तालुका स्तरावरून प्र- प्र- प्रकल्प राबवण्यासाठी सर्व तालुका व्यवस्थापकांची त्यांनी नियुक्ती केली त्या कंपनीने. आता हा दोन हजार अकरा पासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत हा प्रकल्प सुरू आहे. मागील तेरा वर्षापासून आम्ही सर्व काम करतोय. मात्र याच्यामध्ये असं झालेलं आहे की महाराष्ट्र शासन प्रकल्प ठेवतंय, पण त्याचे वेंडर नेहमी चेंज करत जाते. मग हे वेंडर चेंज झाल्यानंतर काय होतंय की प्रत्येक वेळी आम्हाला नवीन प्रकारे जॉईनिंग दिली जाते. नवीन प्रकारे जॉईनिंग दिली जात असल्याने आम्हाला आहे त्या प- पगारावर ठेवलं जात आहे आणि त्याच्यानंतर नवीन प्रकारे जॉईनिंग देऊन आमचे सर्व हात बांधले जात आहेत. त्याच्यानंतर आता असं झालेलं आहे की जी मागे जी वेंडर होती, जी दोन हजार अकरा पासून काम करत होती आणि मा- अं, काही केंद्र म्हणजे उपोषण करून किंवा त्या कंपनीने काही माल प्रॅक्टिस केलेली होती, त्याविरुद्ध उपोषण केलेले होते किंवा त्याविरुद्ध आंदोलन झालेले होते. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड केलेली होती. मग त्या ब्लॅकलिस्टेड केलेल्या कंपनीला कंत्राट न देता दोन हजार चोवीस मध्ये अं, महाराष्ट्र शासनाने एका नवीन वेंडरला नेमलं आणि त्या वेंडरने आम्हाला सर्वांना नियुक्त्या दिल्या. आता त्या वेंडर मग कडूनही हा कंत्राट काढला आणि जे ब्लॅकलिस्टेड केलेली कंपनी आहे तिच्याच एक अं, जुडवी कंपनी असेल किंवा डॉल्फिन कंपनी असेल, त्या कंपनीला हा परत कंत्राट गेलेला आहे. तर याच्यामध्ये असं झालेलं आहे की त्या कंपनीने सूडबुद्धी म्हणून आम्हाला आता नियुक्ती न देता नवीन लोकांना हायर करू, तुमच्यापेक्षा कमी पगाराने नवीन लोकांना हायर करू किंवा एक सूडबुद्धी म्हणून तुम्हाला हायर करणार नाहीत. त्याच्या स्पष्ट शब्दांनी मंत्री महोदयांचे किंवा आमदार साहेबांचे फोन जाऊनही ते स्पष्ट शब्दांनी फोनवर आम्हाला सांगतायत. आमच्या दोनच मागण्या आहेत की आम्हाला आहे त्या पदावर जो तेरा वर्षापासून आम्ही आहे त्या पदावर कार्यरत आम्हाला त्यांनी करावं आणि आमचे मागील सहा महिन्यापासून आम्हाला जे डवले साहेबांनी, एकनाथ डवले साहेबांनी जे आश्वासन दिलेलं होतं की तुम्ही जी नवीन वेंडर नेमलं जाईल ती तुम्हाला नियुक्ती देईल, अशा प्रकारे तुम्ही काम करत राहा. मागील सहा महिन्यापासून त्यांच्या शब्दाला आम्ही मान देऊन ते आम्ही कामकाज अ, ठप्प न पडू देता आम्ही करतोय. तर आता नवीन कंपनी नेमली गेलेली आहे, तर त्या कंपनीने आम्हाला आहे त्या पूर्ववत पदावर नवीन मनुष्यबळ न भरता आम्हाला जॉईनिंग दिली पाहिजे. मात्र याविषयी आमदार महोदय आम्हाला शाब्दिक आश्वासनं देत आहेत. अ, अ, जे अ, मंत्रालय आहे त्या त्यामार्फत काही कोणताही पाठपुरावा होत नाहीये किंवा त्या मंत्रालयामार्फत आम्हाला कोणीही भेटत नाहीये. तरी अ, या न्यूज मार्फत आमचं एकच निवेदन आहे की आमच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे, याची तुम्ही दखल घ्या आणि कृपया आमच्याशी अ, एक डेलिगेशनला आम्हाला अलोप करा किंवा आमच्याशी कम्युनिकेशन करा.